दिले ते ताईला बरं का.
ते आता एकदा ना
हा.
दादा कोण?
हे बघा पाऊस, ऊन पण पडलंय. हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे शुक्रवार आणि आज अक्षय तृतीया आहे. तर सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आत्ता वाजलेले आहे अकरा. आत्ता मला म्हणजे पूजा पण बाकी आहे माझी आणि आज खरं तर मावशीने दांडी मारली आहे, त्याच्यामुळे भांडे आणि झाडझूड वगैरे केला आहे. फरशी नाही पुसली कारण कालच मावशी येऊन गेल्या होत्या, त्याच्यामुळे मग एवढी काही खराब झाली नव्हती. तर फक्त मी झाडू मारून घेतला आणि भांडे घासून झालेले आहे. त्यानंतर आज मी बनवणार आहे राजमा आणि राईस, त्यानंतर आंब्याचा रस, कुरडई हे सगळं राहणार आहे. आणि मांडे मी ऑर्डर केलेले आहे तर ते येतीलच. आणि जर मी आता राजमा माझा बॉईल करून झालेला आहे, मी कुकर लावून घेतलेला आहे आणि आंघोळ झालेली आहे. तर पूजा माझी बाकी आहे कारण माझ्याकडे फुलं वगैरे नव्हती, म्हणून मी आता फुलं आणायला जाणार आहे मार्केटमध्ये आणि म्हणजे जवळच आहे बाजार वगैरे तिथून. आणि आंबे आणायचे आहे. ॲक्च्युली काल ना आंबे आणायचे होते येता येता, आयुषला मी बास्केटबॉलला घेऊन जेव्हा येत होती तेव्हा, पण तेव्हा माझ्या फोनची बॅटरी लो होती, त्याच्यामुळे मला पेमेंट काही करता येत नव्हतं. त्याच्यामुळे मग आम्ही सरळ घरी आलो आणि आता म्हटलं जाऊन येते. थोडं सकाळी जायचं होतं पण झाला उशीरच झाला सगळं आवरत आवरत. तर आता मी पहिले जाऊन येते आणि नंतर मग तुझ्या तुमच्याशी बोलते, किंवा मी बाहेर गेल्यानंतरची पण क्लिप मे बी तुमच्याशी शेअर करेन. इथे मी घेते आंबे आणि एकशे साठ रुपये किलो केशर हा घेतला मी आंबा आता. हापूस, बदाम. आंबे वगैरे घेऊन झाल्यानंतर इथे मी मांडे घ्यायला आली. तर हे बघा असे मांडे करतात, म्हणजे पुरणपोळीसारखाच प्रकार असतो, पण हे जे पुरण असतं ते थोडंसं ड्राय असतं आणि ते खापरावरती करतात. तर मी मांडे घेऊन आली आणि तुम्ही बघितलं किती गर्दी होती तिथे. गर्दी म्हणजे मी मांडे करताना दाखवलं, पण लाईन लागली होती अक्षरशः. ॲक्च्युली कसं आहे, जसं ऑर्डर दिलेले जे होते त्यांनी पैसे वगैरे देऊन ठेवले होते, तरी त्या लोकांनी काय केलं, आधी जसे जसे आले सकाळपासून त्यांनी चालू केलं असेल सात वाजतापासून वगैरे, तर जसे जसे लोक आले तसे तसे ते त्यांना देत गेले. तर आता आम्हाला वाटतं की आमची ऑर्डर ऑलरेडी दिलेलीच आहे, दहा वाजता आम्ही दहा साडे दहा वाजता जाऊया आणि घेऊन येऊ. पण मग जे समोरचे काका आहे लकडे काका, तर त्यांनी म्हणजे ते तर लवकरच गेले आणि मी नंतर गेली. जेव्हा आता मी फुलं वगैरे आणायला गेली तेव्हा बघितलं तर त्या आमचा नंबर अजून लागायचाच होता. मग म्हटलं ठीक आहे, मग मी पण थोडा वेळ थांबली. तर अर्धा पाऊण तास मी तिथे थांबली आणि आता खूप उशीर झालाय, साडेबारा होत आले आहे आणि मी आत्ता पूजा करत आहे. ॲक्च्युली लवकर करायला पाहिजे होतं, पण एवढा उशीर झालेला आहे आज. आणि खरं तर आज बाईने सुट्टी नव्हती मारायला पाहिजे, पण काय काय म्हणू शकतो आपण. तर आता मी पूजा करून घेते आणि त्यानंतर बाकीचा स्वयंपाक. तर आंबे वगैरे आणले आहे, फुलं आणले, आंबे आणले, मांडे आणले आणि आता आंब्याचा रस. जास्त आज स्वयंपाक नाहीये त्याच्यामुळे जास्त वेळ लागणार नाही तसं. हे बघा किती छान आपलं हे देवघर दिसतंय. आणि इथे तुम्हाला दिसत असेल हे जे सेंटरमध्ये आहे, तर हे आहे अन्नपूर्णा. तर अन्नपूर्णा मी आत्ता मम्मीकडे जेव्हा गेली होती तेव्हा मम्मीने मला हे दिलंय. ॲक्च्युली लग्नामध्ये वगैरे देतात, पण मग लग्नामध्ये तेव्हा दिलं नव्हतं, तर मग आत्ता मम्मीने दिलं ते. आणि असं छान हे आपलं देवघर दिसत आहे.
आणि कुकर म्हणजे माझा राजमा छान शिजलाय. याला शिजताना ना थोडासा सोडा टाकला होता मी, तर छान शिजलेला, एकदम सॉफ्ट झालाय. आणि हे बघा.
काल ना मी आलं लसूण पेस्ट तयार करून घेतली आणि त्या पेस्टचे असे छोटे छोटे या आईस ट्रेमध्ये टाकून घेतलं. तर ह्याचे असे छोटे छोटे क्यूब्स तयार झाले. हे मी ऑलरेडी काढून घेतल्या म्हणून हे इझिली निघालं असं. तर हे असे थोडेसे टाईट असतात, पण थोडंसं आपण एक दोन मिनिटं बाहेर ठेवलं की सहज निघतात. तर असे मी छोटे क्यूब्स तयार करून घेतले. मी छोटे केले कारण आमची भाजी कमी असते म्हणून. आणि आता हा फ्रोझन आलं लसूण पेस्ट मी भाजीमध्ये टाकणार आहे. तर हा भाजी सोबत छान असा आता या कांद्यासोबत वगैरे छान परतून परतून जाईल. तर असं मी करून ठेवलेलं आहे. आणि आता हे यालाच मी फ्रीझरमध्येच ठेवणार आहे परत झाकून, म्हणजे हे मला अजून आठ दिवस छान पुरतील. तर मी आहे ना पॅकेटमधलं लसूण आणलं होतं, रेडी लसूण सोललेलं, तर त्याचा ना लवकर वास येतो आणि लवकर ते खराब होतं. तर आता मी पाव किलो लसूण आणलेला होता, तर मी काय केलं त्याचं थोडंसं पेस्ट तयार करून घेतलं आणि हे असं करून घेतलं, म्हणजे ते खराब पण होणार नाही आणि जास्त दिवस आपण त्याला स्टोअर पण करू शकतो. आणि जो लसूण आहे तो पण मी तुम्हाला दाखवते.
हा जो लसूण आहे हे बघा, मी आता लसूण असं स्टीलच्या डब्यामध्ये स्टोअर करून फ्रीझरमध्येच ठेवलेला आहे, कारण हा होईल खराब, फ्रीजमध्ये पण वास येईल याचा, म्हणून याला मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेला आहे. बघू याचं मी सॉरी फ्रीझरमध्येच स्टोअर करून ठेवलेला आहे. तर बघू याचं काय कसं राहतं, हे किती दिवस टिकतं. मी फ्रीजमध्ये ठेवते, पण पहिले ना मी थोडे छोटे पॅकेट्स आणायची, पण यावेळेस मी पाव किलोचं एकच मोठं पॅकेट आणलेलं होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला बघूया हे कसं स्टोअर करता येईल. तर आता ते झालेलं आहे आणि हे जे मी आलं लसूण पेस्टची क्यूब्स तयार करून घेतले, तर हे पण त्याच्यामध्येच ठेवून देणार आहे फ्रीझरमध्ये, म्हणजे मला हे आठवडाभर पुरेल. आणि आता स्वयंपाकाचं अपडेट म्हणजे इथे आलं लसूण पेस्ट पण छान आहे बघा, मेल्ट होऊन जातं, ते शिजून जातं.
मेल्ट झालं.
कांदा वगैरे आपण फोडणीला टाकतो तेव्हाच. आणि हा होतपर्यंत आता मी इकडे तेल बाजूला ठेवलेलं आहे आणि याच्यामधून पापड आणि कुरडई फ्राय करून घेईल.
हम्म.
तर पापड जे आहे, हे जे पापड आहे त्याची रेसिपी मी ऍक्च्युली टाकणार होती सोनल्स रेसिपीज वरती, पण खूप उशीर झालेला आहे, आता कोण रेसिपी बघेल पापडाची, म्हणून मी टाकली नाही, कारण हे मी चंद्रपूरला बनवले, तर बघेन नंतर वगैरे टाकेल. तर असे मस्त तांदळाचे पापड तयार झालेले आहे बघा. मला पाहिजे. <laughs> हा, आयुषला नको आहे हे पापड, मला खूप आवडतात रसासोबत.
का मला नको.
आणि तिकडे आंबे दाखव. मी तिखट मीठ हळद घालून घेतलेला आहे आणि मी शिजताना पण राजमा शिजताना पण घातला होता, त्याच्यामुळे थोडं थोडंच घातलंय. आणि आता हा राजमा शिजवलेला यामध्ये घालू. आता हा जास्त शिजलाय त्याच्यामुळे जास्त ना मिक्स नाही करायचं, नाहीतर ते सगळं फुटूनच जाईल. मी आता याला एकच बॉईल करणार देणार आहे. आणि थोडंसं मिक्सर पॉट धुतलेलं थोडंसं पाणी, थोडीशी थिक करणार आहे आणि थोडी कमी तिखट केली आहे, जास्त तिखट केली नाहीये. तुम्हाला कितपत तिखट पाहिजे तसं तुम्ही इथे ऍड करू शकता. धणे जिरे पूड पण घातलेली आहे सोबतच. आता मी घालणार आहे याच्यामध्ये गरम मसाला. हा जो गरम मसाला आहे हा मम्मीकडचाच आहे, मागच्या मला वाटतं सहा महिने झाले असेल हा गरम मसाला. अजून इतका छान फ्लेवरफुल आहे. हा नवीन चष्मा जो केलाय ना मी, त्याचं वजन जास्त आहे, फायबरचंच आहे पण फ्रेम मोठी असल्यामुळे त्याचं थोडं वजन जास्त आहे, तर ना तो मध्ये मध्ये खालीच येतो, त्याच्यामुळे मग मध्ये सारखं सारखं त्याला अं, हे करावं लागतं, वरती करावं लागतं. आणि मी लेन्स पण यूज करते, पण आता उन्हाळा आहे तर उन्हाळ्यामध्ये जास्त किंवा कुकिंग करताना वगैरे जास्त लेन्स यूज करायचे नाही, कारण जास्त गरम याच्याने किंवा हीटनी ते लेन्स जे आहे ते डोळ्यामध्येच मेल्ट होतात आणि इन्फेक्शन वगैरे होऊ शकतं. म्हणून मी शक्यतो आता उन्हाळा थोडा कमी झाला की मग लेन्स यूज करेल आणि कुकिंग करताना तेवढं टाळेल. तर आता याला उकळी येऊ देत आणि कोथिंबीर घालून घेऊ, म्हणजे आपली ही राजमाची भाजी तयार आहे. आता मी जिरा राईस करणार आहे, तर जिरा राईसची तयारी करून घेते. पापड तळताना ना तेल छान गरम झालं की छान पापड तळलं जा तळला जातो. हे बघा किती छान फुललाय. आता तुम्ही बघू शकता की याचा साईज आणि याचा साईज मस्त झालोय पापड. आता मी कुरडई तळून घेते. ही कुरडई मागच्या मागच्या वर्षीची आहे माझी, अजूनही मागच्या वर्षी पण नाही केली आणि यावर्षी करणार होती, पण यावर्षी पण नाही झालं. तर मी तर चंद्रपूरलाच गेली होती यावेळेला. मी पहिली वेळ इतके दिवस राहिली आहे उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये. एकदम मला करमत पण नाही, पण हर्षामुळे राहिली मी तिच्या सोबत तेवढे दिवस, कारण तिला रिझर्वेशन नव्हतं मिळत. मग जेव्हा मग तिचं रिझर्वेशन झालं त्याच्यानंतर मग मी माझं रिझर्वेशन केलं. तर तिने मला थांबवून घेतलं एवढे दिवस. खरं तर आजच्या दिवशी एक वस्तू येणार होती, पण त्याला थोडीशी थोडंसं डिले झालेला आहे. तर कुठली वस्तू येणार आहे हे तुम्हाला पुढच्या काही व्हिडिओमध्ये कळेलच. साडेतीन मुहूर्तापैकी आजचा हा मुहूर्त असतो ज्यामध्ये आपण काही खरेदी करतो, चांगलं काहीतरी खरेदी करतो. तर म्हणूनच आमचा पण विचार होता काहीतरी खरेदी करायचा. तसं गुढीपाडव्याचा विचार होता, मग तो पोस्टपोन होत होत अक्षय तृतीयापर्यंत गेला, पण मग आता पण तो थोडासा पोस्टपोन झाला आहे. म्हणजे पोस्टपोन नाही झालाय, फक्त डिले झालेला आहे. छान आता हे आपले कुरडई पापड पण तळून झाले. भजे वगैरे करणार नाहीये, कारण संदीप नाहीये, संदीपला सुट्टी नसते, त्याच्यामुळे हे फक्त काय आपणच खायचं, म्हणजे मी आणि आयुष. दिसत नाही. <laughs> आंब्याचा रस पण छान तयार झाला. त्यानंतर इथे कुरडी पापड पण तळून झालेले आहे. अं, हे आहे, याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची राहिली. आणि हा आहे जिरा राईस, त्याचं प्रेशर थोडं जायचंय अजून. आणि मांडे दाखवते. तर हे आहे मांडे, जे असं पॅक करून आणले.
असे आहे मस्त मांडे, जे आयुषला नाही आवडत. <laughs> तर आता मी ताट करून घेते. हे बघा, मांडे मी असं तोडून घेतलेले आहे. तर एका मांड्याचे चार भाग होऊ शकतात, तर मी चार भाग करून घेतले. आणि जिरा राईस आहे, भाजी यावर टाकलेली आहे, पापड कुरडई आणि आंब्याचा रस. आता मी नैवेद्य दाखवून देते आणि मग आम्ही जेवायला बसतो. हे मांडे मस्त या रसामध्ये बुडवायचे आणि खायचे. मांडे गोड असतात, त्याच्यामुळे ना रस जास्त गोड नाही राहिला तरी चालतो. आणि आजचा रस तसं पण गोड नाही झालाय, साखर थोडी कमी झाली आहे. मला पापड, रस, कुरडी रस आणि हे मांडे आणि रस खूप आवडतो. तर आता आम्ही जेवण करतो आणि मी तुमच्याशी सध्या कदाचित संध्याकाळीच बोलेल आता, कारण जेवण झाल्यानंतर आराम. मला कपडे लावायचे आहे, वॉशिंग मशीन लावून घेईल आणि त्यानंतर मग आराम करेल.
आता वाजले संध्याकाळचे चार आणि असं वाटतं की संध्याकाळचे सहा वाजले आहे. मी आता एडिटिंग करत बसली होती, तर एकदम वातावरण सगळं चेंज झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते, अगदी पावसासारखं वातावरण झालं आहे. माहिती नाही पाऊस येतो की काय, पण एवढा वारा आहे तर पाऊस येणार नाही, फक्त वादळ सुटलंय, वारं सुटलंय.
खूपच वारा आहे. हम्म. झाडाची पानं कशी हालत आहे जोरा जोरात. ही आमच्या घरातली झाडं. हे बघा, पाऊस, ऊन पण पडलंय आणि पाऊस पण येतो. थोडासा पाऊस पडून गेला आणि जमीन छान ओली झाली ना की इतका छान त्या मातीचा वास येतो. असाच वास मस्त इकडे सगळीकडे दरवळलेला आहे आणि इतकं छान वाटतंय. अ ऊन कमी होईल की नाही किंवा तापमान कमी होईल की नाही ते तर नाही माहिती, पण आत्ताचं जे वेदर आहे ते खूप मस्त आहे आणि मस्त वाटतंय. आत्ता इथे संदीप पाहिजे होते आणि सोबत मस्त चहा.
दुपारी थोडा वेळ आराम केला, त्यानंतर एडिटिंग केलं आणि आता झाली आहे संध्याकाळ. तर वादळ सुटलं होतं त्याच्यामुळे सगळी धूळ झाली होती, तर मी गॅस ओटा सगळ्यात आधी पुसून घेतला आणि आता सगळी लाईटं वगैरे लावलेली आहे. आणि आता मी करणार आहे चहा, जे माझं फेवरेट इव्हनिंग रुटीन आहे. मला संध्याकाळचा चहा आणि थोडा वेळ
थोडासा स्व मी टाईम किंवा जर संदीप असेल तर संदीपसोबतचा टाईम आणि थोडासा चहा, थोडंसं बिस्किट किंवा काहीतरी खायला असं खूप आवडतं. तर तेच आता मी करणार आहे आणि सोबत संध्याकाळची जी काही कामं आहेत ती पण होणारच. चहा वगैरे सगळं पिऊन झाल्यानंतर मग मी आयुषला बास्केटबॉल खेळायला घेऊन गेली आणि आज संध्याकाळचा स्वयंपाक काही होता नाही, सकाळचंच सगळं उरलेलं होतं, त्याच्यामुळे संध्याकाळच्या स्वयंपाकाचं काही टेन्शन नव्हतं, म्हणून मग असं चहा पिला आणि मग निघाली.
इकडे भाजी गरम करायला ठेवली आहे, सकाळचीच भाजी आहे, सकाळचा भात आहे आणि आता मी पोळ्या करत आहे, कारण आयुषला मांडे आवडले नाही तर तो सकाळी काहीच खाल्ला नाही, दोन तीन घास खाल्ला आणि मग मी सकाळी पोळ्या तर नव्हत्या केल्या, तर म्हटलं आता पीठ होतं मळून फ्रीजमध्ये कालचं, मग आता त्याच्याच पोळ्या करून घेते म्हणजे तो व्यवस्थित जेवेल. तर उद्या जायचंय बाहेर आणि उद्याचा Vlog जो आहे तो मी वेगळा करणार आहे. बाहेर चाललो आहे, कुठे चाललो आहे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण एक हजारच्या अगदी जवळ आलेलो आहे आणि जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मला अजून चांगले व्हिडिओज बनवण्यासाठी मोटिवेशन पण मिळेल. हे मी का बरं बोलते, कारण माझ्या चॅनलवरती एट्टी पर्सेंट जे आहे ते अनसबस्क्राईब केलेले सगळे मेंबर्स आहे आणि जे व्ह्युअर्स आहे आणि जे ट्वेंटी पर्सेंट आहे त्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे. जर तुम्ही अनसबस्क्राईब केलेल्यापैकी असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.